नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग आज आपण अगदी फटाफट दहाच मिनिटात गाजराचा हलवा बनवूया. तर तुम्हाला विशेष वाटत असेल की गाजराचा हलवा बनवायचं म्हटलं की प्रत्येक गृहिणीला टेन्शन येतं. गाजरं स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर त्यांना भरपूर वेळ किसून घ्या आणि मग तो हलवा दहा ते पंधरा मिनिट शिजवत बसा. नाही म्हटलं तर तीस ते पस्तीस मिनटं आरामशीर लागतात. परंतु मैत्रिणींनो, टेन्शन घ्यायचं नाही आहे. या ठिकाणी पहा, फटाफट दहाच मिनिटात इतका मऊ लुसलुशीत आणि छान असा दाणेदार हलवा दहाच मिनिटात तयार होतो. तो कसा, चला पाहूया. तर या ठिकाणी मी बाजारातून अर्धा किलो गाजरं विकत आणलेत. अशी जाडसर लाल भडक मोठी मोठी गाजरं घ्यायचे, म्हणजे याचा हलवा टेस्टी बनतो. गाजरांना मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्याला माती असते त्यामुळे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि बुडाकडचा शेंड्याचा थोडासा भाग कट केलाय आणि सुरीनं भरभर मी हे गाजरं जाडसर असे छोट्या छोट्या तुकड्यात कापून घेतलेत. या ठिकाणी गाजराचा हलवा बनवायला मी गावरान तूप घेतले. तर हे तूप घरी बनवलेलं आहे. हा व्हिडिओ पण मी तुमच्याशी भरपूर वेळा शेअर केलेला आहे. या वाटीमध्ये मी काही काजू आणि काही किशमिश घेतलेत. या वाटीत साखर घेतली. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जादा करू शकता. आता आपण हे जे कापलेले गाजरं आहे ते चॉपरमध्ये घालून भरभर बारीक करूया. तर या ठिकाणी पहा, गाजरं किसायचं टेन्शन घ्यायचं नाहीये. एकदम दोनच मिनिटात हे गाजरं चॉपरला आपण बारीक करून घेतोय. तर सर्व गाजरं मी आता चॉपरला बारीक करून घेतलेले आहेत. दोनच मिनिटात आपली ही सर्व गाजर बारीक झालेली आहेत. तर पाहिलं आपला या ठिकाणी खूप वेळ वाचलेला आहे. मिक्सरला तुम्ही अशा पद्धतीने गाजरं बारीक करू शकता. आता मी मध्यम गॅस केलाय, त्यावर एक भांडं ठेवले आणि साधारणतः चमचाभर त्यामध्ये गावरान तूप घातले. तूप थोडंसं गरम झालं की हे बारीक केलेले गाजर आपल्याला त्या तुपात घालायचेत आणि मध्यम गॅसवर एक पाच मिनिट आपल्याला हे गाजर छान असं परतून घ्यायचंय. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला गाजराची क्वांटिटी भरपूर वाटत असेल, परंतु हे कच्चं आहे. जसजसं हे शिजल्या जातं तसतसं ही क्वांटिटी कमी कमी होत जाते. तर पाच मिनिट छान असं याला आपण सुरुवातीला मऊसूत शिजवून घेतो, म्हणजे हलवा खायला टेस्टी लागतो. पाच मिनिटानंतर मी यामध्ये आता साखर घातली. साखर घातल्यानंतर साखरेचं पाणी झाल्यावर त्या पाण्यामध्ये हे गाजर आणखीन मऊसूत शिजल्या जातं. तर गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. तर पहा, आता एक ते दोन मिनिटात गाजर छान शिजले. यामध्ये एक चमचाभर मी वेलची पूड घातली. वेलची पूडमुळं आपला जो हलवा आहे त्याला छान अशी टेस्ट आणि सुगंध येतो. आता पहा, गाजर हे शिजलेलं आहे, एकदम मऊ मऊ असं लुसलुशीत झाले. यामध्ये बिलकुल असं पाणी शिल्लक नाही आहे. साधारणतः मी आता एक घट्ट असं कपभर यामध्ये दूध घातले.
तुमच्याकडं मलाई असेल तर तुम्ही दुधाची मलाई म्हणजे साई पण यामध्ये घालू शकता. तर मी घट्ट असं म्हशीचं एक कपभर दूध घातले. दोन मिनिट झाकण ठेवून एक छान वाफ काढूया. तर दुधामध्ये सुद्धा हे गाजर आणखीन मऊसूत शिजलेलं आहे. हे पहा, पुन्हा दोन मिनटं मी आता झाकण ठेवलं आहे. तर पहा आता हे शिजलेलं गाजर आहे असं कोरडं कोरडं बनायला लागले. यामधलं दूध पण पूर्णपणे ह्या गाजराने शोषून घेतले. त्यानंतर मी सुकामेवा घातलाय, काजू किशमिश. पुन्हा याला एक मिनिटभर शिजवून घेतले. तर पहा आता आपला गाजराचा हलवा तयार. यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल रंग आपण घातलेला नाही आहे, तरीसुद्धा किती सुंदर हलवा बनलाय. हा हलवा तुम्ही एका डब्यात काढून फ्रीजमध्ये ठेवा, तीन ते चार दिवस आरामशीर राहतो. संध्याकाळी सकाळी जेवणानंतर स्वीट डिश म्हणून मुलांच्या टिफिनला हा हलवा देऊ शकता. खूप अप्रतिम लागतो. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, मराठी सुगरणला सबस्क्राईब नक्की करा. इन्स्टावर सुद्धा मराठी सुगरणला फॉलो करा आणि माझ्यासारखा झटपट दहाच मिनिटात असा दाणेदार गाजराचा हलवा बनवून नक्की खा, खूप आवडेल तुम्हाला. धन्यवाद.